नमस्कार, Tejal Marathi Recipe तुमचे खूप खूप स्वागत. आज आपल्याला आज आपल्याला एकदम कुरकुरीत असे कारले फ्राय बनवायचे आहे. त्यासाठी इथं मी पावशेर कारले अशा प्रकारे पातळ काप करून घेतलेले आहेत, पाहू शकता. एकदम आपल्याला पातळ काप करून घ्यायचे. इथं आपल्याला दोन चमचे बेसन पीठ लागणार आहे, एक चमचा तांदळाचं पीठ, एक लिंबाचा रस, चवीनुसार मीठ, एक चमचा हळद पावडर, एक मोठा चमचा लाल मिरचीची पावडर, गरम मसाला, एक चमचा धने पावडर, एक चमचा आलं लसूणची पेस्ट आणि कारले तळण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे. आता आपल्याला मीठ टाकायचे. अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचे. हळद पावडर टाकायची, लिंबाचा रस टाकायचा आहे आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आता हे आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं असंच ठेवायचे, जेणेकरून कारल्याचा कडवटपणा कमी होईल. आता आपण वीस ते पंचवीस मिनिटानंतर पाहू. इथं पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत. पाहू शकता कारल्याला छान असं पाणी सुटलेलं आहे. इथं तुम्ही कारलं धुवूनही घेऊ शकता, पण कोणतीही भाजी चिरल्यानंतर धुवून घ्यायची नाही. धुवून जर भाजी घेतली तर त्यातलं पोषक तत्व निघून जातं, त्यामुळे आपल्याला भाजी कोणतीही भाजी चिरल्यानंतर धुवून घ्यायची नाही. तुम्ही अशा प्रकारे हे पिळून घेऊ शकता, पाहू शकता अशा प्रकारे पिळून घ्यायचे. इथं कारलं मी पिळून घेतलेलं आहे, पाहू शकता, आणि हे कारल्याचं पाणी निघलेलं आहे. हे पाणी आपल्याला फेकून द्यायचे. आता याच्यामध्ये आपल्याला सगळे मसाले टाकायचे. कारल्यामध्ये अगोदर आपण मीठ टाकलं होतं, त्यामुळे नंतर थोडंसंच मीठ टाकायचे आपल्याला, जास्त नाही टाकायचं.
हळद टाकायची. हळद पण आपण थोडीशी टाकली होती त्यामुळे थोडीशी टाकायची हळद. धने पावडर एक चमचा, लाल मिरचीची पावडर एक चमचा, गरम मसाला, तांदळाचं पीठ एक चमचा आणि बेसन पीठ दोन चमचे आणि आलं आणि लसूणची पेस्ट. इथं आलं लसूणची पेस्ट नाही वापरली तरी पण चालेल. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचे. गरज वाटली तर थोडंसं तांदळाचं पीठ किंवा बेसन पीठ नंतर आपण वापरू शकतो. इथं मी तांदळाचं पीठ घेते आणखी एक चमचा. इथं सगळे मसाले मी कारल्याला लावून घेतलेले आहेत. आता लगेच आपण कारले तळायला घेऊ. इथं तेल मी अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. आता याच्यामध्ये आपल्याला हे मसाले लावलेले कारले सोडायचे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे आणि जेवढे बसतील तेवढेच कारले आपल्याला फ्राय करून घ्यायचे. मीडियम गॅसवरती तीन मिनिटं आपल्याला कारले फ्राय करून घ्यायचे. पाहू शकता कारले इथे एकदम छान असे फ्राय झालेले आहेत, जास्त वेळ लागत नाही. पाहू शकता एकदम छान कुरकुरीत इथं कारले फ्राय तयार झालेले आहेत, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. पाहू शकता एकदम छान झालेले आहेत आणि अजिबात कडू लागत नाही. एकदा नक्की ट्राय करा, लहान मुलंही आवडीने खातील इतके छान झालेले आहेत कारले फ्राय. तर तुम्हाला झटपट कुरकुरीत कारले फ्रायची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.